Beed मधील मस्साजोग santoshdeshmukh हत्या प्रकरणात आज विधान परिषदेमध्ये विरोधी पक्षनेते Ambadas Danve यांनी आक्रमकपणे हा प्रश्न मांडला. अपहरण होऊन आठ दिवस झाले तरीही अजून सर्व आरोपींना पकडण्यामध्ये पोलीस प्रशासनाला अपयश आलंय. Devendra Fadnavis म्हणत आहेत की आम्ही तीन आरोपी पकडला आहे, बाकीचे जे तीन ते चार आरोपी आहेत त्यांनाही आम्ही लवकरात लवकर पकडू, ते कुठं पळून जाणार आहेत. त्याचप्रमाणे आम्ही सीबीआय मार्फत चौकशी करणार आहोत या सर्व प्रकरणाची. तसंच एक सेपरेट एस आय टी समिती स्थापन करणार आहोत, स्पेशल इन्व्हेस्टिगेशन टीम या प्रकरणामध्ये, आणि लवकरात लवकर आरोपींना पकडणार आहात. आरोपी कुणी असो, मग तो वाल्मिक असो किंवा वाल्या असो. तसंच या प्रकरणामध्ये कोणताही पक्ष, जात, धर्म आम्ही बघणार नाही. आरोपीला कोणती जात नसती, पक्ष नसती. आरोपी हाच एक वेगळा पक्षी आहे, हीच एक वेगळी जात आहे, हीच एक वेगळी प्रवृत्ती आहे, असंही Devendra Fadnavis ठणकावून म्हटले आहे. त्यामुळे Devendra Fadnavis पुढील काही दिवसात काय कारवाई करत आहेत याकडे आता लक्ष दिलं पाहिजे आपण.